नमस्कार, मी अतुल, ठाणे लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. अंधेरीचे नवनिर्वाचित आमदार मुरजी पटेल माझ्यासोबत आहेत. आज त्यांनी विधानसभेत अंधेरीची जी वाहतूक कोंडी होती अंधेरीमध्ये, त्याच्या संदर्भात एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे. अ, सर, सर्वात आधी ठाणे लाईव्हमध्ये स्वागत करतो. काय मुद्दा होता तो, त्या संदर्भात काय सांगाल?
अंधेरी पूर्व विधानसभा हा एक औद्योगिक नगरी आहे. तिथे एम I D C पूर्ण मुंबईत कुठे नाही, खाली एम अंधेरीतच आहे. आणि इंडस्ट्री एरिया असल्यामुळे जवळजवळ सहा लाख लोक रोजगारानिमित्त रोज बाहेरून येत असतात, म्हणून ते ट्रॅफिक जास्त असल्यामुळे मी आज विधान भवनात मुद्दा मांडला की बारा डी पी रोड जे बंद आहेत त्यांना उघडा करावा.
हम्म.
बारा डी पी रोडवर जे लाभार्थी आहेत त्यांना अंधेरी पूर्व हा विभागातच त्यांना शिफ्टिंग द्यावा, घर द्यावा आणि चांगलं घर दिलं तर लोक हशीखुशीने जाईल आणि डी पी रोड उघडेल, म्हणजे ते ट्रॅफिकची समस्या काहीतरी मार्गी लागेल. दुसरा विषय, एक आमच्या इकडे मेट्रो आहे शिफ्ट टू कोलाबा, तिची सुरुवात हा अंधेरी पूर्वमधून होते, त्याच्यामुळे ट्रॅफिक जास्त असल्यामुळे डी पी रोड उघडला हा फार गरजेचा आहे आणि ते विधानसभेत आज मुद्दा मांडला.
हम्म. सर, आणखीन दोन दिवस आता अ, राहिलेले शिल्लक राहिलेले की अधिवेशनाचे, अजून कुठले मुद्दे तुमच्या मतदारसंघाच्या संदर्भामध्ये मांडणार आहात?
आमच्या मतदारसंघात एकही शासकीय रुग्णालय नसल्यामुळे लोकांना त्रास सहन करावा लागतो. प्रायव्हेट हॉस्पिटलचं बिल परवडत नसल्यामुळे आमच्या इकडे एक सेवन हिल हॉस्पिटल आहे, त्यांनी शासनाने आपल्या ताब्यात घ्यावी आणि शासनाने चालवावी अशी विनंती मी आज विधानसभाकडे केलेली आहे.
ओके. अ, पटेल साहेब, एक वेगळा प्रश्न आहे. नवनिर्वाचित आमदार आहात, आता निवडून आलेले आहात, तुमच्या मतदारसंघाबद्दल विजन काय आहे? अशा तीन गोष्टी ज्या तुम्ही करू इच्छित आहेत आत्ता लगेच.
ट्रॅफिकची समस्या, एक हॉस्पिटल नवीन असली पाहिजे आणि टँकरमुक्त अंधेरी हा माझा विषय आहे.
हां,
अंधेरीत एकही टँकर मागवता कामा नाही, टँकरमुक्त अंधेरी आम्हाला करायची. हा तीन विजन घेऊन मी पुढे चाललो.
ओके, नक्कीच मुरजी पटेल माझ्यासोबत होते आणि नवनिर्वाचित आमदार आहेत अंधेरीचे शिवसेनेचे आणि त्यांनी अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यांना अंधेरी संदर्भातला हात घातलेला आहे. ठाणे लाईव्हची संपूर्ण टीम आहे नागपूरमध्ये आणि या नागपूर अधिवेशनात जे घडते त्याचे सगळे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो. ठाणे लाईव्हचे अपडेट्स मिळवण्यासाठी आजच ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.